आला तरी मी तुला टकल्याच म्हणणार, तुला मी ढापण्याच म्हणणार, तुला मी विण्याच म्हणणार. काय करशील, काय करणार आहेस तू?
ती बायको काय म्हणली, त्या संदीप्या जाड्या ढोल्या असं म्हणली ना.
पहिल्यापासनं घरात आल्या दिवसापासनं त्या बाईने तर मला त्रास दिलेलाच दिलेला आहे. परत त्या तिच्या नवऱ्याने पण मला तेच केलेलं आहे.
म्हणजे तुम्ही बोलते ते चालतं, तुम्ही बोलणार ते सगळं चालणार.
हा म्हणजे हा मला शिव्या देणार, हा मला भिकारचोट म्हणणार.
तू आम्हाला शिव्या शिव्या देणार, भिकारचोट म्हणणार, झिंज्या धरून आपटीन हे बोलणार, सगळं बांगड्या नाही आहे या हातात, बांगड्या नाही.
बांगड्या नाही भरलेल्या. हा चल, मोठा भाऊ असला तर असला, खरंच तुझ्या झिंज्या धरून आपटीन.
मी काय म्हणतो की मोठा भाऊ आहे, मोठा भाऊ आहे म्हणून मी शांत बसतो.
मग मी म्हणले विन्या तुला टकल्या करून फिरवीन, आणि खरंच फिरवीन, तुला टकला करूनच फिरवीन.
तर मित्रांनो, माझ्याकडे घर नाही, काहीच नाही, म्हणजे मी भिकारचोट. मी यांना मदत केली तरी मी भिकारचोट. मी यांना काही समजून सांगितलं, काही व्यवस्थित बोललो तरी मी भिकारचोट. म्हणजे माझ्याकडे काही नाही म्हणून मी भिकारचोट का?
काही नाही म्हणून भिकारी.
पण माझ्याकडे काही नाही आहे का नाही आहे, कशाबद्दल नाही आहे, हे कधी विचारलंच नाही कोणी. बरोबर आहे.
नाही स्वतःचा फायदा करून घेतला.
आज मी बघा, <clears throat> आज मी तुम्हाला सांगतो, मी सांगतो, आज मी सगळं सांगतो तुम्हाला. म्हणजे मी ज्यावेळेस आहे ना, मला ज्यावेळेस कळते हे व्हिडिओ वगैरे काढायचे, मी व्हिडिओमध्ये पण जात नव्हतो, पण त्यावेळेस मी व्हिडिओमध्ये गेलो. काय गेलो की माझा भाऊ पुढे जाऊ द्या, त्याच्यामुळं मी गेलो ना. पण त्यानंतरून मला हे ऐकायला भेटते की तुम्ही भिकारचोट. म्हणजे मी आज सगळं करून मी भिकारचोट ठरलं जातोय, माझी बायको भिकारचोट ठरल्या जाते, आदित्य पण भिकारचोट ठरलेला जातोय. तर काय करायचं तुम्ही सांगा?
भिकारचोट साले
हा, भिकारचोट चाले, भिकारचोट चाले, तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दाखवतो, हे काय आहे?
मला म्हणे घाण बाई, घाण बाई, घाण.
हा, आणि त्या भूमीला म्हणे घाणबाई घाणबाई, काय चालू आहे?
सज्जनतेचा पुतळा तुमचा भाऊ म्हणे मला घाण बाई.
म्हणजे सगळं असं असून पण तुला असं
आओ तुम्हाला सांगते, ह्या माणसा स्वतःला बोलायची तमीज आहे का या माणसाला? हा स्वतःला हाय बोलायची तमीज, आणि मला सांगू राहिली तुला बोलायची तमीज नाही. ती चिचकुळी मला सांगू राहिली तुला हिला बोलायची तमीज नाही. अगं तू स्वतःला हाय का तमीज बोलायची? हा स्वतःकडे बघ पहिले आणि मग माझ्यावर ये. तू फोन चालू चालू केला केला आणि काय म्हणते, एवढी तर खोटारडी बाई आहे ही. हीच म्हणे की काय काहीतरी मला व्हिडिओ आम्ही मिटवायला फोन केलता, मला व्हिडिओ काढायचा नव्हता. मी नाही म्हणे का हा आम्ही मिटवायला फोन केला, पण यांची वाही बोलायला लागली, जास्तच भांडणं व्हायला लागली म्हणून मी दाखवलं, असं तिचं म्हणणं होतं. असं काहीच झालेलं नाही. व्हिडिओचा फोन लावल्या लावल्या ती व्हिडिओ घेऊन आलेली क्लिअर दिसते. माझा पहिला शब्द तोच होता, तो व्हिडिओत ऐकू आला, बाकी असं काहीच नाही. यांनी हीच नाटकं केली. पहिले सुद्धा फोन लावला ह्यांना, तेव्हा व्हिडिओ काढला. हे काय करणार आहे, खोटं दाखवतात का? मी कशी बोलते पुढच्याला, मी कशी त्याला बोलू राहिले तेच तो दाखवणार आहे, बाकी काही नाही.
चाळे करून राहिलाय, बाकी काहीच नाही.
मी काय म्हणतो मित्रांनो, तर आमचं असं म्हणजे तुम्हाला एक सांगतो, भूमी <clears throat> भिकार चोट होती, मी भिकार चोट होती, घाणबाई होती.
घाणबाई.
मग घाणबाईला तू फोन का केला?
तेच ना.
तू काय म्हणतो?
मी तर नाही केला, मी तर नाही केला.
हा,
पहिली गोष्ट म्हणजे मला याच्याशी बोलायची अजिबात इच्छा नव्हती, तरी यांनी फोन केला, पहिल्यांदा केला, दुसऱ्यांदा केला, म्हणून मी तिसऱ्यांदा त्याचा फोन उचलला. काय बोलतोय म्हणून त्या टायमाला आहे ना. आणि जसं काय म्हणतो, हे बघा नंबर काय सेव्ह केलं. ए भाऊ, माझ्या पण मोबाईलमध्ये अजून तुझा दाजी नावानेच नंबर सेव्ह आहे आणि तुझ्या बायकोचा आहे ना काळीज नावाने नंबर सेव्ह आहे. मोबाईल कुठे आहे हो माझा? काळीज नावाने नंबर. आणि हे काय आत्ता नाही केलेला मी, हा माझ्या मनात असलं पाप नाही, मी आत्ता नाही केलेला, पहिल्यापासूनच केलेला आहे तो नंबर सेव्ह, तसाच्या तसा नंबर आहे माझा.
तसं तसंच नंबर ठेवला ना.
हा, आणि हे काय म्हणे, हे बघा हा
माझा पण नंबर काय नावाने सेव्ह आहे, अजून पण विनू भाऊ नावानेच नंबर सेव्ह आहे. हा ते बघा.
काळीज नंबर आहे, हा त्यांचा नंबर, काळीज नाव लिहिलंय ना, हा त्यांचा नंबर आहे खाली.
नाही पण बोलायची अक्कल नाही त्यांना. आता काय झालं म्हणजे तुला बोलायची अक्कल नाही, तुला बोलायची अक्कल नाही, म्हणजे तुम्ही बोलते ते चालतं, तुम्ही बोलणार ते सगळं चालणार.
नाही हा, म्हणजे हा मला शिव्या देणार, हा मला भिकारचोट म्हणणार.
तू आम्हाला शिव्या देणार, भिकार चोट म्हणणार, झिंज्या धरून आपटीन हे बोलणार, सगळं बोलणार, आम्ही ऐकून घ्यायचं.
आणि मी अहो कसं म्हणे मला बोलतो की तू खरंच तुझ्या मी बोललो ते काय खोटं नाही, खरंच तुझ्या झिंज्या धरून आपटीन.
हा,
मग मी म्हणले विन्या तुला टकल्या करून फिरवीन, आणि खरंच फिरवीन, तुला टकला करूनच फिरवीन खरंच. पण काय तर म्हणे पहिले सुरू कोण केलं, हा म्हणला झिंजा. हे अख्ख्या कोणती गोष्ट असो सगळ्याची सुरुवात हाच करतो आणि नंतर भूमीवर ढकलून देतो, ही याची घाणेरडी सवय. सुरुवात पण त्यांनी केली आणि मग त्याची बायको म्हणते अशी काही बघ हिला बोलायची तमीज नाही. अगं बोबड्या तोंडाचे, मला तमीज नसती ना तर मी तुझ्याशी एवढी मानाने पण बोलले नसते, कळलं ना? तुझ्या नवऱ्याचा एवढा मान पण दिला नसता.
आणि काय तुझ्या हात सळसळ सळसळ करतात ना, काय रे विनय, तुझ्या हात सळसळ सळसळ करतात ना.
तुझ्या म्हणा ना माझ्या बांगड्या नाही भरलेल्या.
या हातात ना बांगड्या नाही आहे, या हातात बांगड्या नाही.
हा चल, मोठा भाऊ असला तर असला.
मी काय म्हणतो की मोठा भाऊ आहे, मोठा भाऊ आहे म्हणून मी शांत बसलो. आणि हात बीत उचलायची सवय काय, हात बीत उचलायची पद्धत आहे ना, मला दाखवू नको म्हणलं. आता आता तर दाखवूच नको.
अहो इनडायरेक्टली मला पण बोलले हात उचलणार.
हा,
अरे तू उचलून दाखव, माझ्यावर तर उचलूनच दाखव तू हात. तुझे हात आहेत ना कसे आहेत ना ते पण तुझे हात असे अख्खे वाकडे करून टाकेन, फक्त मला तुझं बोट लागून दाखव.
आणि दुसरी गोष्ट तू काय म्हणला, तुझी बायको काय म्हणली, त्या संदीप्या जाड्या ढोल्या असं म्हणली ना. तर बाई तू माझ्यापेक्षा आहे ना एक वर्षांनी कमी आहे. एक कसा असतो माहिती आहे का, मान असतो तो वहिनीचा, म्हणून मी तुला वहिनी बोललो.
अरे तो आतापर्यंत दिला नाही, आता काय देणार आहे?
आणि आता तू काय म्हणती की संदीप्या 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 जाड्या ढोल्या, मग तुला त्यावेळेस पण बरं होतं, त्यावेळेस तोंडा बोलायचं ना, आता कशाला लगेच हे करून बनवती.
ए चल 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 निघ म्हणा तिला, म्हणा निघ.
तुला मी घाबरत नाही बरं का, तुला घाबरत नाही, तुझ्या बायकोला घाबरत नाही, मी कोणालाच घाबरत नाही. मी शांत बसलोय, त्याला काहीतरी लय मोठं कारण आहे म्हणून मी शांत बसलोय. हा,
ए आओ रक्ताचं नातं आहे ना म्हणून शांत बसले. हा बोलते चल, मी व्हिडिओत बोलणार, मी अशी पण बोलणार, तू समोर आला तरी मी तुला टकल्याच म्हणणार, तुला मी ढापण्याच म्हणणार, तुला मी विण्याच म्हणणार. काय करशील, काय करणार आहेस तू? भिकारचोट, तू भिकारचोट.
तू भिकारचोट, तू एक नंबरचा, कळलं? चल घे, तुला दिल्याशिवाय अजून काय बोलतो बोल. तू तर तू माझ्या नवऱ्याला सडलेला म्हणतो का? तू सडला, तू अख्खा सडला, तू तुझ्या बायकोच्या नादी लागून सडला. मी माझ्या नादी नाही लागला माझा नवरा, तुझ्या मनात आहे ना ते, म्हणून तू सडला.
आणि हे शब्द तुमचेच आहे, हे शब्द तुमचेच आहे, ध्यानात ठेवा, आमचे नाहीये.
आमचे नाहीये.
तुम्हाला चांगलं वाटतं की असं बोलायला आम्हाला?
ठीक आहे ना, सडला पार भले संदीप या सडला.
आ तुम्हाला जाऊ दे. आणि वरून कशी म्हणते की मला मिटवायचंय, मला मिटवायचं. ए ऋते, ए ऋते, ऐक, तुला ऋते सांगतो मी, तुला हे मिटवायचं असतं ना बरं का, चिचकुळे नाही.
अरे नको मिटू, चल आम्हालाच नाही मिटवाय. आवृत्ते तरी कशाला म्हणतील, नावांना काय चिचकुळी म्हणा, चिचकुळी,
आणि तुला असं वाटलं ना की हे मिटवायचं होतं, तुला मिटवायचं होतं, हा तुला मिटवायचं होतं ना, तर तू असं फोन बिन करून आम्हाला माहिती आहे तुम्ही हे चाळे करणार आहे, आम्हाला सगळं माहिती आहे हे चाळे करणार आहे तुम्ही.
चिंगळी, चिंगण्या तोंडाची, थोबाड तोंडी.
हा, आणि तुम्हाला आम्ही आत्ता नाही ओळखतो, आत्ता नाही ओळखत.
म्हणे का माझ्यावरून व्हिडिओ नको सोडू, त्याची बायको म्हणे मला, ती चिंगळी म्हणे मला का माझ्यावरून व्हिडिओ.
हा.
ए चल, तुला तुझं नाव घेणार मी, तुला रोज व्हिडिओ, तुझ्यावरूनच रोज व्हिडिओ काढणार. काय करणार आहे तू माझ्या, मला काय करणार आहेस तू मला? हा तुझ्यावरनं रोज व्हिडिओ काढणार, तुझ्या नवऱ्यावरनं काढणार, तुम्हा दोघांना शिव्या देणार, काय करणार आहे तुम्हाला? हा चालली मला सांगायला माझ्यावरून व्हिडिओ नको काढू, माझ्यावरून हे नको बोलू, मी तुला काय केलेले नाही. तिचा नवरा म्हणतो मी तुला फोन केलाय, माझ्या तिने नाही केला, मी तुला. अरे तू ती कशी आणि तू कसं आहे मला चांगलं माहितीये. तुम्ही फोन केला आणि लगेच ती कॅमेरा धरून आली, एवढं झालं.
तिला तर तेच लागतं, तिला काही काम नाही, ती तर लय चोंबडी आहे पहिल्यापासून.
काय नाही, चोंबडीच आहे ती, खरंच आहे ना.
हा, चोंबडीच झाली, इथून तिथून इथून तिथून इथून तिथून. आणि म्हणे मी लुकडी झाले, मी जळाले, मी असं केलं, मी तसं केलं. एक तुला सांगू का ऋते, तुझ्या बाज किती 87 जात आहे ना, 87 का 86 जातं, एका बुक्कीत तोडून टाकी नाके, मग पण
<laughs>
अशी करत, मग कशी बोलशील? अशी नाही ना, अशी असं नाही बरं का. हा, मग इज्जतीत व्यवस्थित राहायचं.
आणि ढापण्या पण ढापण्या,
म्हणजे अरे तुझ्या भाऊ काय, तुझ्या नवऱ्याने आमच्या हातपाय तोडले, आम्हाला मारलं बिरलं, आम्ही काय तोंडा का बघत बसणार आहे?
तेच ना.
हा हा, हे करण आणि ते करण आणि बघ एक सांगतो मी, आम्ही घाण आहे ना, का बोलते आमच्यासोबत का?
काय म्हणे हातपाय तोडण आणि काय म्हणे घाण आहे, घाण. ए तू एक नंबरचा घाण. कशाला फोन केला मला?
आम्ही भिकारचोट आहे ना, ती भंगारबाई आहे ना, का फोन केला तिला?
हा घाण माणसाला कशाला फोन केला? तेच ना. हा किती भंगारी, हा दिसलाच नाही अजूनपर्यंत.
हा, म्हणजे तू भंगार आहे ते दाखवायचंच नाही, तू बोलतो तर हा, फक्त कसे आहे माहिती का, हे दात आहे ना, हे दात ते पण नीटच दाखव, जे चावतो ना तेच दाखव, नाही तर खायचे दात वेगळे दाखवशील, दाखवायचे वेगळे दाखवशील, याच्यात काहीच उपयोग नाहीये.
फक्त दाखवायचं. <laughs>
बा कळालं का? आता तरी तो चष्मा आहे ना नीट सांभाळून ठेवू, नाही तर काही दिवसांनी हे डोळे डायरेक्ट असे होतील, मग बस बोंबलं बरं का.
हा तो भिंगाचा आहे ना, अजून भिंग लागून जाईल तुला, कळलं काय?
हा,
ढापण्या, आंधळा होशील आंधळा. आणि तुझी बायको अशी चाफत बसन तुला, कुठे गेला माझा नवरा, कुठे गेला माझा नवरा.
आणि चालली चिंगळी सांगायला.
आहे ते नाही.
आणि तू अजून चिंगळी होशील, फूक मारली तरी उडशील. चल मी ढोली, मी माझ्या तोंडाने सांगते, मी ढोली आहे, मी जाडी आहे, मी कशी हाय खात्या पित्या घरची आहे.
हा
चल काय बोलती ते बोल, काय फरक नाही पडत मला, कळलं ना? ढोली म्हण, जाडी म्हण, नाही तर काय बोलायचं ते म्हण तू, मला काहीच फरक नाही पडत मला.
अहो अहो ते बघितलं का तुम्ही काय केलं, अहो ते काय केलं बघितलं, कशी बोलली ती भूमी पाहिलं का? अरे तुला माहिती नाही ती चांगली बोलणार नाहीये. आ कस काय बोलणार ती चांगली?
कशाला फोन केला मग तू?
तू तिला सोडलंय का नीट? तुम्ही जगून दिलाय का तिला घरात नीट?
याने काय माझ्यावर फुलं उधळली, या ढाकण्याने काय माझ्यावर फुलं उधळली की जी मी याला तमीज मध्ये बात करू?
आ
तमीज, आ तमीज तुझी, तुझी तमीज जपून ठेव, मला चालला सांगायला तमीज.
आणि तमीजची गोष्ट तू अजिबात करू नको. तमीज तू तमीज नाही करे तुझ्या बायकोनी तर अजिबात तिला तमीज नाही, तिला फक्त इकडून इकडं इकडून इकडं बस.
<laughs> हा चल माझा नवरा ढोला, तू किती ढोली ते.
नवऱ्याला कसं आज तुला सांगतो, नवऱ्याला कसं काय भडकून द्यायचं भावांवरून ते आम्हाला, ते तुला चांगलं माहिती आहे.
हा
आम्हाला तर सोड, आम्हाला माहिती आहे पण आम्ही बोललो नाही. कारण का नाही बोललो की नको यांचे भांडणं होती म्हणून आम्ही शांत बसलो.
तेच ना. मग काय म्हणे, मी सांभाळलं तर आम्ही शेवटपर्यंत सांभाळ. ए चल मी पण शेवटपर्यंत म्हणणार का तू मला काहीच सांभाळलं नाही, तू मला काहीच सांभाळलं नाही, तू मला काहीच सांभाळलं नाही. तू हजार वेळा म्हण पण मी तुला तोंडावरच पाडणार का तू मला काहीच सांभाळलेलं नाही. आणि सांभाळलं तर माझ्या नवऱ्याने पण केलेलं आहे, कळलं ना? माझ्या नवऱ्याने पण केलेलं आहे.
मग मी सांगतो ना.
आणि तूच ऐकतो बायकोचा, तूच एवढा बायकोचा ऐकतो आणि तूच ऐकू ऐकू सडला, तूच ऐकतो बायकोचं प्रत्येक वेळेस. आम्ही तर नाही, माझ्या नवऱ्याने तर माझं कधीच एवढं असं घाणवाने ऐकलेलं नाहीये की घर सोड आणि हे सोड,
आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे का मित्रांनो, दुसरी गोष्ट अजून एक अशी आहे की मी तुम्हाला सांगतो आज मी मागं काय आहे. तर मित्रांनो मी आज सगळ्या गोष्टी केल्या त्यासाठी केल्या होत्या, त्याच्यामुळे मी मागे आहे, नाही तर मी मागं नसतो. आणि मला तुम्हाला सांगू का, ती जर का त्याला 5,000 भेटले का, म्हणलं आपला भाऊ कमवतोय, त्याला भेटले काय मला भेटले काय एकच आहे. मी ह्या हिशोबाने चालत होतो आजपर्यंत, पण याच्या पुढं पण मी ह्या हिशोबाने चालणार होतो. पण नाही, हे जमून नाही दिलं, त्यांना खटकलं आमचं, कारण की ज्या गोष्टी चुकीच्या झाल्या त्या चुकीच्या झाल्याचे. त्यामुळं बघा एक गोष्ट कशी माहिती आहे का, मारलेले गाव माणूस कधी पण विसरून जात असतो, पण बोललेलं माणूस कधीच विसरत नाही.
बोललेलं नाही विसरत.
आणि हे जे बोलतात आहे ना, आणि हे 2-3 जणांसमोर नाही बोलले, किती जणांनी ऐकले, तुम्हाला पण चांगलं माहिती आहे. सुरुवात यांनी केली.
आणि आज मी एवढं जे घाण बोलतीये ना, आज एवढं मी खालच्या लेवलला लय लोकांना दिसत आहे की मी घाण बोलतीये, मी धीराला आहे, मोठा धीर आहे, घाण बोलतीये.
अहो यांना कसं माहिती आहे का,
ह्याचं कारण पण ते लोक आहेत. त्या सुरुवातीला तो होऊन मला बोललेला आहे. माझ्या तोंडातनं पहिली गोष्ट म्हणजे माझ्या आई वडिलांचे संस्कार असे नाहीच आहेत. माझ्या आई वडिलांनी मला खूप चांगले संस्कार दिले म्हणून एकत्र कुटुंबात आले. त्याचा नाश करायचा माझ्या कधीच मनात नव्हतं, म्हणून मी एकत्र कुटुंबात आलेले. एकत्र कुटुंब धरूनच मी चाललेले. आणि जरी वेगळं झालो असलो तरी माझं हे म्हणणं नव्हतंच कधी का मी वेगळी व्हावी, मी वेगळी होईल.
का प्रत्येक पहिल्यापासूनच मी हेच दाखवत आले असते की मला वेगळं व्हायचंय, मला वेगळं व्हायचंय, पण माझं तसं नव्हतं. हे सगळं अचानक झालेलं आहे आणि मला ह्याच्यातली काहीच कल्पना नव्हती की वेगळं व्हायचंय ना काय व्हायचंय. आज फक्त मी वाईट बोलते, मी मोठ्या धीराला उद्धटपणे बोलते, पण मोठ्या धीराने माझी कुठंच इज्जत ठेवली नाही, कुठेच काहीच माझा मान, भले मी त्याला किती पण बोलू द्या, पण त्यांनी मला इतका वाईट वाईट शब्द बोलले ना, इतका वाईट वाईट शब्द बोलले, ते मनात ठेवून मी त्याला बोलते. मी असं विनाकारण त्याला नाही बोलते. जरी आम्ही घराच्या बाहेर निघलो असलो ना तरी तो आम्हाला बोललेला आहे, घरात होतो तेव्हा सुद्धा तो आम्हाला बोललेला आहे, आणि ती बाई सुद्धा मला बोललेली. असं नाही का त्यांनी आमची इज्जत केली आहे, त्यांनी आमच्यासाठी खूप केलंय तरी पण मी त्यांना बोलते, असं काहीच नाहीये. त्यांनी मला पहिल्यापासनं घरात आल्या दिवसापासनं त्या बाईने तर मला त्रास दिलेलाच दिलेला आहे. परत त्या तिच्या नवऱ्याने पण मला तेच केलेलं आहे, बाकी काही नाही. तोंडावर नसता बोलत ना तरी तो पाठून मला लई बोललेला आहे. फक्त एवढंच का बोलायचं नाही, नाहीतर मनात खूप खूप साठवून ठेवलेलं आहे.
जाऊ दे सोडून, चल.